देशभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरी केली जाते. याच अनुषंगाने नाशिकच्या CBS Shivtirth येथे छत्रपती सेनेच्या वतीनं शिवजन्मोत्सव सोहळ्याचं भव्य आयोजन करण्यात आलं. रात्री 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस साजरा झाला. यावेळी संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी काढलेल्या मशाल रॅलीने या शिवजन्मोत्सवाची शोभा वाढवली. छत्रपती सेनेचा नवा विक्रम म्हणजे स्वराज्य लक्ष्मी, स्वराज्याचा स्वाभिमानी चलन मुख्य आकर्षण ठरलंय. तसेच महाराजांच्या साकारलेल्या लाईव्ह पेंटिंग येथे ठेवण्यात आल्या होत्या. भल्या भल्यांना जमत नाही अशा छोट्या चिमुकलीने महाराजांबद्दल अतिशय छान अशी माहिती दिली.
अखिल भारतावर सत्ता असणाऱ्या मुघलशाहीला तडाखा देऊन स्वराज्य स्थापन करणारे नरवीर शिवराय यांचा जन्मदिवस म्हणजे शिवजयंती. मित्रांनो, का साजरी करतो बरं आपण शिवजयंती? का आहे आपल्याला एवढा आदर आपल्या राजांचा? याची कारणे लोक आता विसरत चालली आहेत. आज शिवजयंती निमित्त शिवराय नरवीर का आहेत याची पुन्हा एकदा आठवण करून द्यावी असे मला वाटते. मराठ्यांच्या अंगी असलेला धाडसीपणा, पराक्रम, बुद्धिबळ, युद्ध कौशल्य, वीरश्री हे सगळे गुण महाराजांनी हेरले व स्वतःच्या स्वाभिमानाची, अस्तित्वाची, मायभूमीची ओळख करून दिली एक एक मावळ्याला. मराठी मातीतून 18 पगड जातीतून एक एक मावळा एकत्र आणून मराठेशाही उभी केली शिवरायांनी. इंग्रज, पोर्तुगीज, डच, फ्रेंच यांच्याशी लढा देऊन अरबी सागरात मराठा आरमार उभे करणारे कान्होजी आंग्रे यांची तलवार बळकट करणारे शिवराय. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येणारे संताजी आणि शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा मुकुट तोडून आणणारे धनाजी यांच्या पराक्रमाची प्रेरणा म्हणजे शिवराय. ज्यांचे नाव जरी ऐकलं ना तर शत्रू सोडा, त्यांचे घोडे देखील चळाचळा कापतील असे तानाजी, बाजी यांची ताकद म्हणजे शिवराय. 36 लढाई लढून एकही लढाई न हरणारे बाजीराव पेशवे यांच्या शौर्याचे छत्र तेज म्हणजे शिवराय. मावळात एका खेड्यात जन्मलेला मानाजी पायगुडे हा लाहोरचा किल्ला सर करतो. पठाण सैन्याला चोप.
दरम्यान छत्रपती सेनेचे पदाधिकारी, छत्रपती सेना संस्थापक अध्यक्ष चेतन शेलार, छत्रपती सेना कार्याध्यक्ष निलेश शेलार यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
पूजा आवडे त्याला तेथे पैजाराचे काम व्हावे अधमासी अधम. ज्या नामदेवरायांनी भगवा झेंडा पंजाबपर्यंत पोहोचवला ते जगदवंद्य नामदेवराय. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र तू विश्वाचे तू. जगदवंद्य तुकोबाराय, स्वराज्याचं ज्ञानपीठ, प्रेरणापीठ, विचारपीठ, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, स्वराज्य निर्माते आज यांची जयंती जगभर साजरी होते ते कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, ज्यानं तलवारीच्या टोकावर मोगलांना सळो की पळो करून सोडवलं, शाक्तवीर संभाजीराजे. इस कदर वाकिफ है मेरी कलम मेरी जज्बातों से, मैं इश्क भी लिखना चाहूँ तो इनकलाब लिखा जाता है. शहीद आजम भगतसिंग, सुखदेव राजगुरू, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, सर्व विद्रोही संत परंपरेला अभिवादन करून हा शिवजन्मोत्सव सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं मोठ्या दिमागात या ठिकाणी साजरा होतोय. विशेष छत्रपती सेनेचं देखील संभाजी ब्रिगेडच्या वतीनं, सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं आम्ही शिवाभार आणि खूप खूप शुभेच्छा त्यांना या शिवजयंतीच्या निमित्तानं देतो. सातवा विश्वविक्रम या निमित्तानं छत्रपती सेनेनं केलेला आहे. आपण सर्वांनी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. काळात शिवाजी महाराजांच्या अर्थव्यवस्थेमध्ये सर्वात महत्त्वाचं मानलं जाणारं नाणं म्हणजे हे शिवकालीन शिवराई, जी त्या काळात सुवर्ण होऊन होतं. हे सर्व छत्रपती सेनेच्या सर्व हे दोन लहान वक्ते आपल्या पुढे शिवाजी महाराजांवर आपले विचार या ठिकाणी मांडणार आहेत. मी सर्वात प्रथम ज्ञानेश्वरी पवार हिला मी या ठिकाणी तिला सांगू इच्छितो की तिने शिवाजी महाराजांवर तिचं या ठिकाणी प्रबोधन या ठिकाणी चालू.
जय जिजाऊ, जय शिवराय. ह्या वर्षी छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक होऊन 350 वर्ष पूर्ण होत आहे. 350 वर्ष पूर्ण झाल्याचे मानवंदना छत्रपती सेना ही शिवरायांना देत आहे. आज तुम्ही बघत असाल शिवरायांचा सुवर्ण होल, हा होल राज्याभिषेकाच्या वेळेस शिवरायांचा जी सुवर्ण तुला झाली, शिवरायांचा जो सुवर्ण अभिषेक झाला, या अभिषेकामध्ये वापरण्यात आली होती. हे जनतेपर्यंत आत्तापर्यंत माहीत नाही. हे माहीत व्हावं यासाठी छत्रपती सेनेने हा उपक्रम केला होता. छत्रपती सेना याच्या आधी छत्रपती सेनेने शिवरायांचा भव्य जिरेटोप असेल, शिवरायांची भवानी तलवार असेल, शिवरायांच्या वाघनखे, कवड्याची माळ आणि कट्यार आणि शिवरायांचा टाक हा छत्रपती सेनेने भव्य स्वरूपात साकारलेला आहे. याची सगळ्यांची विश्वविक्रमात नोंद झालेली होती. याही वर्षी छत्रपती सेनेने शिवरायांचं चलन, शिवरायांच्या अर्थव्यवस्था जनतेसमोर सादर करण्यासाठी शिवराई होल हे सादर केलेलं होतं. जय जिजाऊ, जय शिवराय.
या कार्यक्रमाप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी, सकल मराठा समाजाचे उपोषणकर्ते नाना बच्छाव, नितीन रोटे पाटील, विक्रम गायधनी, प्रफुल्ल वाघ, विकास रसाळ, शंकर वाघमारे यांनी उपस्थिती दर्शवली. रात्री 12 वाजता रोहिणी उखाडे, स्वाती कदम, सपना राऊत, तेजश्री उखाडे या महिलांच्या हातून छत्रपती शिवाजी महाराजांची आरती संपन्न झाली. नाशिकच्या नवीन सीबीएस येथे शिवतीर्थावर छत्रपती सेनेच्या वतीनं भव्य दिव्य कार्यक्रमांचं आयोजन करत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आलं. Star 24 Fast News साठी तेजश्री उखाडे, नाशिक.